नमस्कार, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा नक्की कशी करावी? मित्रांनो, यावर्षी आठ मार्च शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीस महाशिवरात्री आलेली आहे. अनेक जण वेगवेगळ्या प्रकारची सामग्री शिवलिंगाच्या पूजेत वापरतात, मात्र जल, बेलपत्र आणि नैवेद्य या तीन सामग्री आपण शिवपूजेमध्ये अवश्य वापरा. जल म्हणजे आपल्या घरातील तांब्याभर पाणी आपण जेव्हा शिवमंदिरात जाल तेव्हा किंवा शिवालयात जाल तेव्हा अवश्य आपल्याबरोबर घेऊन जा. सोबत बेलपत्र म्हणजेच बेलाची पानंसुद्धा अवश्य घेऊन जा आणि नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून तुम्ही गोड, साखर असे गूळ असे गोडधोड पदार्थ भगवान शिवशंकरांसाठी घेऊन जाऊ शकता. केवळ या तीन सामग्रीचा उपयोग करून शिवपूजा संपन्न करता येते. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करत आहेत. तर मित्रांनो, तसंही अनेक जणांकडे पूजेसाठी फार कमी वेळ असतो. मंदिरात जाल तर तोबा गर्दी असते. अशा वेळी म्हणावी तशी पूजा करता येत नाही. तर आपण महाशिवरात्रीनिमित्त व्रत उपवास केलेला असेल तर अतिउत्तम आहे. म्हणतात की या दिवशी महाशिवरात्रीच्या दिनी ज्योतिर्लिंगाचे प्रकट्य झालं, म्हणूनच प्रथम उपवास करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करावं. आपण ज्या प्रकारे दररोज देवपूजा करतो त्यापूर्वी सूर्याला अर्घ द्यावं आणि जल अर्पण करावं. अगदी तशाच विधिवत गोष्टी करायच्या. शंकरांची पिंड असेल, महादेवांची पिंड असेल तर शिवलिंग असेल तर त्यांची विधिवत पूजा करावी. शिवलिंग नसेल तर जवळपास एखादी चांगली माती आणून त्या मातीचा चिखल बनवून त्यापासून शिवलिंगाची मूर्ती अवश्य करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार, शिवपुराणानुसार जोपर्यंत आपण शिवलिंगावर जलाभिषेक करत नाही किंवा कोणत्याही वस्तूचा अभिषेक करत नाही तोपर्यंत महाशिवरात्रीची शिवलिंगाची पूजा अपूर्ण मानली जाते. आणि म्हणूनच घरात जर शिवलिंग नसेल तर शिवलिंग मातीपासून अवश्य तयार करा आणि या मातीच्या शिवलिंगाची ही आपण पूजा करू शकता. तर श्रोते हो, संपूर्ण पूजा उरकल्यानंतर आपण हे शिवलिंग अगदी त्यावर ज्या ज्या वस्तू आपण अर्पण केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू, फुले असतील, तुम्ही मग फळ अर्पण केलेलं असेल, तुम्ही ज्या ज्या वस्तू अर्पण केलेल्या आहेत, जी पत्री वगैरे असेल, पाणी असेल, पंचामृत वगैरे असेल, ते सर्व बेलपत्र असतील, या सर्वांसहित दुसऱ्या दिवशी या मातीच्या शिवलिंगाची वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही आपण जाऊन विसर्जन करायचं आहे. पण आता काय होतं, शक्यतो वाहतं पाणी आपल्याला भेटत नाही. मग आपण काय करायचं, घरामध्येच एका मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये तुम्ही ही सर्व सामग्री आहे ती विसर्जित करू शकता. आणि हे जे पाणी आता तुम्ही म्हणाल की विसर्जित झालेलं पाणी काय करायचं, तर झाडाच्या बुंद्याशी हे पाणी आपल्याला कोणत्याही झाडाच्या बुंद्याशी ओतता येते. तर श्रोते हो, आपण घरात तर शिवलिंगाची पूजा करत असाल, जवळच्या शिवालयात म्हणजेच शिवमंदिरातसुद्धा तुम्ही जायचं आहे. जरी घरी पूजा केली तरी मंदिरात जाणं खूप शुभ असतं या दिवशी. आणि याच मंदिराच्या बाहेर आपल्याला अनेक प्रकारची पूजा सामग्री मिळत असते. तर तुम्ही ही पूजा सामग्री आहे ती जास्तीत जास्त प्रकारची घ्यायची, वेगवेगळ्या प्रकारची, आणि शिवलिंगावर ती अर्पण करायची आहे. त्यामध्ये मग धोत्रा असेल, धोत्र्याचं फळ असेल, बेलपत्र असतील, भांग असेल, चंदन असेल आणि तांदूळ म्हणजेच अक्षत असतील, या सर्व सामग्री तुम्ही तेथून घ्यायच्या आहेत. आणि या शंकरांना अतिशय प्रिय अशा वस्तू आहेत, ते जास्तीत जास्त सामग्री आपण घेऊन शिवलिंग शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत, व्हायचे आहेत. त्यामुळे शिव शंकर नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. आता जल घेऊन जाताना मात्र ते आपल्या घरातूनच घेऊन जायचं आहे. शिव देवपूजेमध्ये जो आपण तांब्या वापरतो अशाच प्रकारच्या तांब्यात किंवा त्याच तांब्यामध्ये तुम्ही पान तांब्याभर हे जल घेऊन जायचं आहे. आता बघा, आपण शंकरांना जाताना पाणी घरूनच का घेऊन जायचं, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल. ते जे पाणी नेलेलं आहे की तो मनोभावे व्हायचं, ते अर्पण करताना शिवलिंगावर पाणी टाकताना कोणत्याही एका मंत्राचा, पवित्र मंत्राचा जप करा. सर्व मंत्र पवित्रच असतात. तर मंत्राचा त्यामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय पुरुष असेल तर आणि स्त्री असेल तर अवश्य त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय जप येत असेल, मंत्र येत असेल तो मंत्र, आणि त्यापेक्षाही सर्वात उत्तम तो म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यं. कोणताही मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा तुम्ही जप करत आपण शिवलिंगावर पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपली पूजा अवश्य सफल होते.
आणि पूजा संपन्न होते. अनेकजण पंचामृतसुद्धा घेऊन जातात. तर पंचामृतामध्ये आपण साखर, दूध, दही, ताक, सॉरी ताक नाही, दही आणि तूप, मध या वस्तू एकत्र करून आपण वाहत असतो. आपल्या घरात अनेक प्रकारच्या नकारात्मकता असतात. घरात जर कलह आहेत, भांडणे होतात, लोक एकमेकांशी प्रेम भावनेने वागत नाहीत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, कालसर्प दोष आहेत, या सर्व प्रकारचे दोष आहेत विविध प्रकारचे, ते कमी करण्याचे कार्य हे जल नक्कीच करत असतं. पण आपण घरातलं जल नक्की घेऊन जावं. आता बेलपत्र अर्पण करताना त्या बेलपत्रावरती चक्र नसेल, वज्र नसेल, या वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या नसतील याची तुम्ही अवश्य नोंद घ्या. कारण बेलपत्रावर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या असतील तर ते बेलपत्र चालत नाही. आणि त्या बेलपत्रमध्ये आधी तुटके फटके नको, ल लक्षपूर्वक अख्खे बेलपत्र हवेत. आणि त्यानंतर पंचामृतसुद्धा अनेक जण अर्पण करत असतात. खरं तर पाच वेगवेगळ्या प्रकारचे द्रव पदार्थ जी शिवलिंगावर अर्पण करण्याचा विधी आहे. मात्र घाई असते, मंदिरात गडबड असते, गर्दी असते, अशा वेळी हे पाचही पदार्थ एकत्र करून पंचामृत रूपात आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो. आता श्रोते हो, पाहायचं झालं तर हे जे आहे बघा, प्रत्येकाच्या हातून आपण का पूजा करायची, प्रत्येकाच्या हातून काही ना काही चुका होत असतात, आपल्याकडून काही पापकर्म घडत असतात, बरं वाईट आपण कोणाला बोलत असतो, एखाद्याचा अपमान करत असतो. तर अशा वेळी काय करायचं, या गोष्टींचं सर्वांचं या चुकांचं आपण प्रायश्चित्त म्हणून हे पूजा करायची असते. आपण समोरच्याचं मन दुखवलेलं असतो, हे सर्व सर्व गोष्टींचं प्रायश्चित्त करण्यासाठी, पापकर्म दूर करण्यासाठी आपण शिवलिंगावरती हे जे पंचामृत आहे, धोत्र्याचं फूल आहे आणि काय जल आहे ते अर्पण करायचे असते. धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल, तुम्ही नक्की अर्पण करा, यातून नक्कीच मुक्ती मिळते. तर श्रोते हो, भगवान शिवशंकरांच्या मंदिरात किंवा मंदिराबाहेर नंदीची सुद्धा स्थापना असते आणि बहुतेक जण आपले जे भाविक भक्त आहेत ते प्रथम नंदीची पूजन करतात आणि त्यानंतर ते भगवान शंकरांची पूजा करत असतात. तर माझं म्हणणं आहे की आप महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वात आधी सर्व शिवलिंगाची पूजा करावी आणि ती संपन्न झाल्यानंतरच आपण जे नंदीदेव आहेत, नंदींची नंदीदेवांची पूजा करा. त्यांनासुद्धा बेल पत्र, फूल, जल, नैवेद्य या सर्व गोष्टी अर्पण करू शकता. जर त्याच ठिकाणी माता गौरी असतील तर मित्रांनो आता गौरीचीही आपण पूजा करायची आहे. महिलांनी माता गौरीला सोळा शृंगारांची जी सामग्री आहे, साहित्य आहे ते अर्पण करावे. ते नसेल तर आपण अगदी हळदी कुंकूसुद्धा त्यांना वाहू शकता आणि अखंड सौभाग्याचं वरदान मागायचं आहे त्यांच्याकडून आणि प्राप्त करून घेऊ शकता. अखंड सौभाग्याची प्रार्थना आपण माता गौरींना करायची आहे. तर श्रोते हो, जर माता गौरी त्या ठिकाणी नसतील तर खरं तर आपल्या आपण गेल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेशाचे दर्शन अवश्य घ्या. जर त्या ठिकाणी श्री गणेश नसतील तर श्री कार्तिकेयांचे दर्शन घ्या आणि कार्तिकेय नसतील तर माता गौरी नसतील तर लक्षात घ्या, शिवलिंगामध्येच सर्व शिवपरिवार असतो. त्यामुळे तुम्ही मनामध्ये काही पूजा केल्यानंतर सर्व शिवलिंगाची जरी पूजा केली तरी सर्व प शिवपरिवाराच्या पूजेचे फळ आपणास प्राप्त होत असते. म्हणून कोणत्याही प्रकारची चिंता किंवा किंतु परंतु मनात आणू नका. मित्रांनो, भगवान शिवशंकरांचा एक दिवासुद्धा घरामध्ये अवश्य प्रज्वलित करा. असे असेल तर काळजी करू नका. यासोबतच कापूरसुद्धा आपण अवश्य जाळा आणि ही सर्व पूजा संपन्न झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबासहित आपण भगवान शिवशंकरांची आरती करायला विसरू नका. विशेष करून रात्रीच्या वेळी भगवान शंकरांची आरती करायची आहे. शिवशंकरांच्या कोणत्याही मंत्राचा जप रात्री रात्रीच्या वेळी करायचा आहे. रुद्राक्षाची माळ असेल किंवा आपल्याकडे इतर कोणत्याही माळा असतील तर त्या माळांवरती भगवान शंकरांचा जप, विविध मंत्रांचा जप करायचा आहे. तर श्रोते हो, आपण मानसिक जप पण करू शकता. मानसिक जप म्हणजे काय की माळ न घेता मनातल्या मनात संपूर्ण दिवसभर रात्रभर आपण भगवान शिवशंकरांच्या नावाचा जप करू शकता. ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्राचा जप करू शकता. जे लोक आजारी आहेत, ज्या घरात आजारी लोक आहेत त्यांनी महामृत्यु मृत्युंजय जपाचा मंत्राचा जप करावा किंवा आजकाल मोबाईलवरती, यूट्यूबवरती अनेक प्रकारचे हे मंत्र मिळून जातात. हे मंत्र जरी आपण घरात वाजवले आणि त्यांचे श्रवण केले तरीही चालतं. जसं की यापूर्वी सांगितलं, श्री शिवाय नमोस्तुभ्यम या मंत्राचाही जप अत्यंत लाभप्रद मानला जातो. तर मित्रांनो, या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाशिवरात्रीची कथाही आपण श्रवण करणार आहोत, महाशिवरात्रीचे महात्म्य पाहणार आहोत. विविध प्रकारचे उपाय टोटके पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल. आणि तुम्हाला शेवटचा प्रश्न राहिला आहे की घरातील जल का, कारण घरामध्ये कलह असतात, वादविवाद असतात, नवरा बायकोचं जमत नाही, तेव्हा तुम्ही जर घरातलं पाणी आप आपल्या घरातलं गंगाजल जर महादेवांच्या पिंडीवर वाहिलं तर त्या गोष्टीही तुमच्या सॉल्व्ह होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.